नमस्कार, मी Jaya, Jaya talks food and lifestyle ह्या चॅनलमध्ये अगदी आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. गणपती बाप्पा विराजमान झाला की प्रत्येकालाच वाटतं रोज वेगवेगळे नवीन मोदक बनवावेत. झटपट प्रसाद बनवण्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला प्रेरणादायी ठरेल आणि झटपट मोदक तयार होतील. खुसखुशीत आणि मस्त. एका कढईमध्ये पोहे खाण्याचे चार चमचे इतके साजूक तूप घेतलं. तुम्ही कोणतंही तूप वापरू शकता. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये एक वाटी रवा घालायचा आणि हा रवा लो टू मीडियम फ्लेमवर चांगला भाजून घ्यायचा. रवा भाजायला थोडा वेळ जातो, पण हे जे मोदक असतात ते चार ते पाच दिवस अगदी आरामशीर फ्रीजमध्ये टिकतात. त्यामुळे रवा चांगला भाजून घ्यायचा. तीन ते चार मिनिटं अगदी मंद आचेवर परतून घेतला. बघा अशा प्रकारे हलकासा कलर चेंज झालेला आहे रव्याचा. रवा अशा प्रकारे चांगला भाजून घेतला व त्यामध्ये एक वाटी किसलेलं खोबरं घातलं. मिक्सरमध्ये चांगलं बारीक करून घेतलंय. ओलं खोबरं घातलं तरी चालतं. रवा आणि खोबऱ्याचे हे मिश्रण एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर अर्धी वाटी काव मिल्क पावडर घातली आणि हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं. त्याचबरोबर एका मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी साखर आणि चार हिरव्या इलायच्या मिक्सरमध्ये चांगल्या बारीक करून घ्यायच्या. मिश्रण सर्व एकत्र करून घेतलं. त्याचबरोबर साखर आणि इलायची बारीक केली आणि ते रवा आणि खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये घालून चांगलं एकत्र एकजीव करून घ्यायचं. छोटी एक वाटी दुधावरची साय घेतली आणि ती मिश्रणात घालून मिश्रण चांगलं एकत्र एकजीव हलवून घेतलं. त्याचबरोबर ज्या वाटीने रवा मोजून घेतला त्याच वाटीने एक वाटी दूध घालायचं आणि हे मिश्रण चांगलं एकत्र हलवून घ्यायचं. पूर्ण घट्ट होईपर्यंत आपल्याला एकसारखं हे परतून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे मस्त घट्ट होतं. लो टू मीडियम फ्लेमवरच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. त्याचबरोबर मिश्रण जास्त घट्ट झाल्यामुळे अर्धी वाटी पुन्हा दूध घातलं. त्याचबरोबर हे सर्व मिश्रण पुन्हा परत अशा प्रकारे घट्ट झालं. थोडं थंड झालं की हे बघा अशा प्रकारे सर्व प्लेटमध्ये काढून घेऊया. एका प्लेटमध्ये बदामाचे काप करून घेतलेत. हे बदामाचे काप आपल्याला अगदी वरून मोदकाला सजावटीसाठी उपयोगात येतील. हे बघा अशा प्रकारचा एक साचा घेतलाय आणि साच्यावर मस्तपैकी हे बदामाचे काप घालून घ्यायचे. थंड झालेलं सारण मोदकाच्या साच्यामध्ये भरून घ्यायचं. झाला आपला मोदक तयार. अशा प्रकारे पुन्हा प्रेस करून आणि जे काही खाली जास्तीचं सारण आहे ते काढून घ्यायचं आणि झाला मोदक तयार. असा हा मोदक तयार झाला. अशा प्रकारे सर्व मोदक मी तयार करून घेणार. एक वाटी रव्यामध्ये वीस मोदक तयार झालेत. अशाच प्रकारे वेगवेगळे मोदक गणपती बाप्पांना दहा दिवस वेगवेगळे मोदक जर प्रसादाला बनवले तर गणपती बाप्पा नक्कीच आपल्यावर खुश होतील.